मोठ्या संख्येनं उपस्थित असणाऱ्या कार्वे गावातल्या माझ्या सगळ्या माता भगिनी, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आदरणीय निवासराव दादा, कारखान्याचे माजी संचालक, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय संपतराव तात्या, कार्यक्रमाला उपस्थित गावचे प्रथम नागरिक आदरणीय सर्जेरावजी कुंभार, उपसरपंच महेशरावजी थोरात, कार्यक्रमाला उपस्थित कामाक्षी सोसायटीचे चेअरमन आदरणीय जाधव साहेब, कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय अधिकराव गुजले साहेब, आदरणीय रोहितराव जाधव अप्पा, आदरणीय वैभव भैया, सुभाषराव थोरात बापू, भास्कररावजी देसाई, हिंदूरावजी थोरात, योगेशजी पाटील, सागरजी पाटील, संदीपजी पाटील, कैलासराव जाधव, राजेंद्र थोरात, प्रकाशराव पिसाळ, ऋतुराज थोरात, किशोर थोरात, जालिंदर थोरात, मोठ्या संख्येनं उपस्थित असणाऱ्या ज्यांनी मला वाटतं या योजनेमध्ये फॉर्म गोळा करण्यासाठी खूप मोठी मदत केली त्या आदरणीय धुमाळताई यांचा सत्कार देखील आपण इथं घेतला. आता कार्यक्रमाला उपस्थित काशीद साहेब आणि कार्वे आणि पंचकृषीमधनं उपस्थित असणारे सगळे नागरिक, गोपाळनगरमधून उपस्थित असणारे सगळे आमचे बांधव, पत्रकार बांधव आणि तरुण मित्रांनो, आजचा विशेष कार्यक्रम आपण महाराष्ट्र सरकारच्या कामगार विभागाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या योजनेसाठी आयोजित केलेला आहे. आणि ही योजना काय आहे हे आपण देखील समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये बांधकाम व्यावसायिकांकडे एका वर्षात 90 दिवसापेक्षा जास्त काम ज्या ज्या बांधवांनी केलंय, ज्यांना ग्रामसेवकांनी तशा पद्धतीचा दाखला दिलाय, अशा लोकांची नोंदणी ही महाराष्ट्र सरकार करते. आणि ही नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला एक कार्ड मिळतं आणि ते कार्ड मिळाल्यानंतर अनेक सुविधा या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून या आपल्याला मिळतात. त्या सुविधांपैकी आपली घरामधली मुलं शिकत असतील तर त्यांच्यासाठी एक स्कॉलरशिप राज्य सरकारच्या माध्यमातून मिळते.
जे कार्ड मिळालेले रजिस्टर झालेले लोक असतील त्यांना नोंदणीकृत महाराष्ट्र सरकारने ज्या हॉस्पिटलला मान्यता दिली आहे अशा रुग्णालयांमध्ये 2 लाख रुपयेपर्यंतचा औषध उपचार देखील मोफत मिळतो. विविध प्रकारच्या सुविधा या सगळ्या नोंदणीकृत लोकांना देण्याचा मानस हा महाराष्ट्र सरकारने मोठ्या प्रमाणावर या राज्यामध्ये केला. आणि त्यानंतर सगळ्यात आपल्याला आकर्षणाची योजना जी आहे ती ही योजना आहे की या योजनेच्या माध्यमातून घरगुती वापराला लागत असणाऱ्या वस्तू या माता भगिनींना देण्याच्या बाबतीमधला काम देखील महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून होतंय. आणि मोठ्या प्रमाणावर ही योजना राबवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न मागच्या काही दिवसामध्ये आम्ही हाती घेतलेला आहे. माझ्या असं लक्षात आलं की आपण केंद्र सरकारचा निधी मतदारसंघासाठी आणतोय, राज्य सरकारचा निधी मतदारसंघासाठी इतक्या मोठ्या प्रमाणावर आणतोय, मग वैयक्तिक जो निधी मतदारसंघामधल्या लोकांच्या घरात थेट जाणार आहे त्याच्यासाठी जर का आपण योजना लावली आपल्या पद्धतीनं तर जास्त मोठ्या प्रमाणावर निधी हा या सगळ्या लोकांच्या घरामध्ये जाणार. ही योजना खूप जबरदस्त योजना आहे. तुम्हाला सरकारकडनं जे साहित्य आलंय ते घरी न्यायला सुद्धा दोन दोन माणसांची गरज पडेल एवढं ते जड साहित्य सरकारच्या माध्यमातून आहे. आणि आपला पॅटर्न तुम्हाला माहित आहे, आपला पॅटर्न म्हणजे काय सोडायचं नाही, जेवढं जास्तीत जास्त मिळेल, जेवढ्या लोकांना त्याची गरज आहे, जेवढे लोक त्या योजनेमध्ये बसतात त्या त्या लोकांना ते मिळवून द्यायचं आणि फुकट मिळवून द्यायचं, पैसे न घेता मिळवून द्यायचं. अनेक लोकांनी पूर्वी रजिस्ट्रेशन केले, त्यांनी कोणी 1100 रुपये भरले, कोणी 400 रुपये भरले, हे चुकीच्या लोकांच्या खिशात गेले पैसे. हे पैसे भरायची आवश्यकता नव्हती. आणि आता आपण जी योजना राबवतोय, आता 400 लोकांची आपण नोंद केलेत, या सगळ्या 400 लोकांना माझं सांगणं की ज्या ज्या लोकांची नोंद ही आमच्या माध्यमातून झालेली आहे, एक पैसा सुद्धा खर्च न करता हे सगळं साहित्य तुम्हाला मिळतंय. पैसे भरायलाच लागत नाही, शासनाची योजना आहे, काय संबंध पैसे द्यायचा, पैसे भरायलाच लागत नाही, फुकट मिळतं सगळं हे. फक्त जो माणूस करणार आहे तो शहाणा पाहिजे. तुम्ही जर का नसत्याच्या नादाला लागला तर त्याचा उपयोग नाही ना. मला काही कळत नाही की काही असे महाभाग आहेत की पैसे तुमचे घेतात, शासनाचा माल घेतात, तुम्हाला तो देतात आणि मतं पण तुमची नेतात आणि आम्ही फुकट सगळं देतो ना आम्हाला मिळून झाले.
आमचं काय चुकतं हेच कळत नाही मला. मला हेच कधी कधी कळत नाही की असं होतं कसं. मी कामगार मंत्र्यांशी बोललो, मी म्हटलं साहेब माझ्या मतदारसंघामधल्या असंख्य माता भगिनींची नोंदणी मी करतोय. नोंदणी करायला जी मुलं लागतात, कॉम्प्युटर ऑपरेटर लागतात, कागद लागतो, ते सगळे जे काही कागदपत्र आपण गोळा करतोय ते कागदपत्र शासनाच्या संबंधित कार्यालयापर्यंत पोहोचवण्यासाठी काही खर्च आहे. समजा गाडी घोड्याचा खर्च आहे, तिथं जावं लागतं. जे सामान ज्या ठिकाणी उतरतं तिथून गावापर्यंत आणायला देखील काही वाहनांचा खर्च होतो. आणि शेवटी वितरण व्यवस्थेमध्ये जी लोक असतात त्यांची देखील अपेक्षा राहते की आम्ही दिवस दिवसभर थांबणार, आम्ही हे सगळं करणार, दोन पैसे आम्हाला देखील मिळाले पाहिजे. याचा सगळा खर्च आम्ही काढला आणि आमच्या सगळ्या टीमला दादा मी सांगितलं की लागेल ते पैसे माझ्याकडनं घेऊन जायचे, पण लोकांकडनं पैसे नाही तुम्ही पैसे नाही घ्यायचे लोकांकडनं. कशाला देता तुम्ही पैसे? 50 रुपये दिले आपण कशासाठी? द्यायला लागत नाहीत ना पैसे. 400 रुपये दिले, 1100 रुपये दिले, सगळे पाण्यात गेले तुमचे पैसे. तिसऱ्याला मिळाले पैसे. सरकारला पैसे द्यावे लागत नाही, ही योजना मोफत आहे. हे सांगण्याचा प्रयत्न अनेक दिवस मी करतो. मला लोक म्हटले की असं तुम्ही सगळीकडे सांगत जाऊ नका, छोटे मोठे आमची दुकानं आहेत ती बंद होतील, तुझं दुकान चालवता चालवता आमचं बंद व्हायचं, तुझं कशाला दुकान चालवायचं. आता याचा तुम्ही प्रचार करा. तुमचे जे नातेवाईक आहेत, जे मित्र आहेत, त्यांना सगळ्यांना सांगा की अतुल बाबांच्या नावाचा माणूस भेटला तर तो ओरिजिनल बघा माझा आहे का, माझ्या नावाचा बोगस कुठला तर नाही, तर बाबा म्हणजे कळत नाही ना, कुठला तर दुसरा असायचा आणि ते परत पैसे खायचा, ते खापर माझ्यावर फुटायचं. ते आधी बघा माणूस आपला आहे. माझा माणूस असेल तर त्यांना सक्त सूचना आहे की कोणाकडूनही काही घ्यायचं नाही. आणि जर का एखादा काही तुम्हाला मागत असेल तर मला फोन करा, तुम्हाला नंबर देतो माझा, मला सांगा की हा गडबड करतोय माणूस, त्याला बरोबर करतो आम्ही. सरळ करायची पण आता आमच्याकडे एक यंत्रणा आम्ही निर्माण केली की लगेच आम्ही इमिजिएट त्याला सरळ करतो. त्यामुळे ह्या योजनेला तुम्ही समजून घ्या. आणि माझा प्रयत्न आहे की ह्या मतदारसंघामध्ये ज्यांनी ज्यांनी कष्ट केले, ज्याला ज्याला गरज आहे, जो जो गरजू आहे त्या त्या माणसापर्यंत ही योजना पोचवायची. हे माझा पूर्णपणे मनाशी खूनगाठ बांधलेली आहे आणि माझा चंग आहे की हे सगळ्यांपर्यंत पोचवायचं. आणि मी माझ्या संयोजक मित्रांना देखील सांगतो की आता तुम्ही ते पोस्टर वगैरे लावलेत सगळे काढून टाका, काही ठेवू नका.
ही योजना राज्य सरकारची आहे आणि ही योजना महाराष्ट्रातल्या जनतेसाठी. इथं आपण पार्टी बघायची नाही, आपण जात बघायची नाही, आपण गावातला गट बघायचा नाही, तो माणूस भविष्यात आपल्याला मत देईल का हे पण नाही बघायचं. त्याला जे वाटेल ते त्याला करू दे, त्याला मोबाईल पण आपण करूया, आपण आपलं काम करूया ना, आपण आपलं कर्तव्य करूया. प्रत्येक वेळेला तुम्ही जर का म्हटला की आम्ही काहीतरी करतो म्हणून आपल्याला काहीतरी मिळायचं, जग असं चालत नसतं. ज्याला जे लागणार आहे त्याला ते पोचूया, आपण कष्ट करूया लोकांसाठी, ते लोक ठरवतील काय करायचं ते. आपण आम्ही करतोय सांगायची गरज नाही. सातत्याने मी कार्यकर्त्यांना पण माझ्या सांगतो की आपण काम करूया, त्याचं क्रेडिट घ्यायची बिलकुल गरज नाही, त्याचं क्रेडिट मिळावं ही सुद्धा माझी अपेक्षा नाही. माझ्या माता भगिनींना एक दिवस मला खुश करायचं. त्या साहित्यामध्ये चहा ज्या वेळेला तुम्ही तुमच्या पाहुण्याला द्याल, घरातल्यांना सगळं तुम्ही ज्या वेळेला जेवण कराल त्यावेळी तुम्हाला आनंद वाटला पाहिजे. आणि एक दिवस हा तुमच्यासाठी अर्पण करण्याच्या बाबतीमधलं काम सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून केलं पाहिजे. ताकदीनं तुम्ही काम करा. जेवढे लोक रजिस्टर होतील कारव्यामधले, कारव्यावर तर माझा जीव आहे, तुम्हाला माहित आहे, काही मागेल ते कारवेकरांना आपण देतो. मला तुम्ही सांगा, विधानसभेच्या प्रतिनिधीचा वर्षाचा फंड किती असतो? 2 कोटी रुपये असतो. लोकसभेच्या प्रतिनिधीचा फंड किती असतो? 5 कोटी रुपये असतो. आपण 9 कोटी रुपये दिलेत 9 वर्षात, 2 वर्षात 9 कोटी रुपये दिले, 2 वर्षात 9 कोटी दिलेत आणि मागच्या 5 वर्षामध्ये 20 कोटी रुपये दिलेत. म्हणजे आता जर का आपण कॅल्क्युलेशन केलं तर 9 वर्षामध्ये 29 कोटी रुपये हे आपण एका नाही कारव्यासाठी 29 कोटी रुपये आपण दिले. आणि अजून सुद्धा जे मागाल ते आपण देणार आहे. आपण काही एवढ्यावर थांबलेलो नाही. अजून सुद्धा कारवेकर जे म्हणतील ते आपण 100% देण्यासाठी तयार आहोत. या गावाने खूप आम्हाला प्रेम दिलेलं आहे, कायम सहकार्य या गावाचं राहिलेलं आहे, कायम तुम्ही आमच्या पाठीशी राहिलेला आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या योजनेमधून जे जे आणता येईल हे आपण ताकदीनं या गावासाठी आणण्याच्या बाबतीमधला पुरेपूर प्रयत्न हा भविष्य काळामध्ये करणार आहोत. अजून एक तुम्हाला आजच घोषणा मी करणार होतो, पण तो GR झाला. तो GR झाला असता तर आता लगेच एक घोषणा केली असती की हा सुद्धा निधी आता तुमच्या गावाला आम्ही दिलेला आहे. पण काळजी करू नका, अजून एक तुम्हाला माझा कार्यक्रम घ्यावा लागणार आहे आचारसंहितेच्या आत, त्याच्यामध्ये अजून एक घोषणा आपण करायची. आणि सगळ्यात आनंद मला या गोष्टीचा झालाय की तुमच्या शेतामधल्या रस्त्यावर पण पैसे टाकले दादा. कधी स्वातंत्र्यापासून सांगा मला तुमच्या शेतामधल्या रस्त्यावर पैसे पडले होते महाराष्ट्र सरकारचे. दादा, आपण कारखान्याचे संचालक असताना भाग विकास निधीचे पैसे आपण खर्च करत होता. आता आपण भाग विकास निधी बंद केला. आपणच जनरल बॉडीत म्हटलं की 1 रुपये सुद्धा कापायला नाही, भाग विकास निधी बंद. पण नंतर माझ्या असं लक्षात आलं की घोषणा झाली, पण आता हे गावातले रस्ते करायचे कसे, पानंद रस्ते करायचे कसे?
तर मी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना सांगितलं की म्हटलं साहेब एखादी योजना काढा, पाणंद रस्ते करा, त्याचा फायदा शेतकऱ्याला होईल, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला होईल, ऊसकरी शेतकऱ्याला होईल. ज्याच्या ज्याच्या शेतामधनं ऊस जातोय, ज्याला ज्याला चिखलातनं प्रवास करायला लागतोय, ज्याला ज्याला आपल्या माता भगिनींना चिखलातून पाठवावं लागतंय, त्या त्या माणसाला याचा फायदा होईल म्हणून ही योजना काढा. साहेबांनी योजना काढली. योजना काय काढली? मातोश्री पानंद योजना. आणि त्या मातोश्री पानंद योजनेमध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पैसे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात, महाराष्ट्रात. मी सुद्धा याचं प्लॅनिंग केलं, हे असं सहजासहजी नाही मिळालेले पैसे. मी वर्षभर गोळा करतोय ठराव, वर्षभर ठराव गोळा करतोय. आणि ठराव गोळा करत असताना मी आमच्या नेत्यांना सगळ्यांना सांगितलं, निवास दादांना देखील मी सांगितलं की दादा अजिबात पार्टी बघू नका, जे कधीही आपल्याला मतदान करत नाही त्याची पण पानंद करायची, आपला आहे त्याची पण पानंद करायची, आणि जो राजकारणात फारसा नाही त्याची पण पानंद करायची. जेवढ्या पानंदी आहेत तेवढ्या करून टाकायच्या गावात. मला निवास दादा म्हटले, बाबा होणार का, तुम्ही 5-5 पानंदी ठराव मागताय, होणार आहे तेवढा देऊया. तर दादा द्या तरी आपण प्रयत्न करूया. मग 5 आपण दिले मला, तुमचे बघितल्यानंतर एका गावाने 7 दिले, एका गावाने 9 दिले आणि एक कासार शिंब्याने उच्चांक केला 12 रस्ते दिले. मी पण म्हटलं 12 कुठं देताय, थोडं 2 3 4 5 नाही म्हटले देऊन बघूया, होतील तेवढे होतील. त्या गावामध्ये आपले 3 पुढारी आहेत, तिघं पण आले माझ्याकडे. त्याला म्हटले तुम्हाला खरं सांगू का, समजा 3 मिळाले तर ह्या 4 ह्याच्या आहेत, त्याच्यातला एक करा, ह्याच्यातला एक करा, त्याच्यातला एक करा, म्हणजे तिघांच्या 3 होते. समजा 2 मिळाले, समजा 6 मिळाले तर प्रत्येकाला 2-2 द्या, म्हणजे प्रत्येकाला समान दिल्यासारखं होईल. एखाद्यावर जास्त प्रेम असं दिसता कामा नये, धोकादायक होतो, तो वॉर्ड मायनस जातो. सगळीकडे थोडं थोडं द्यायचं, थोडं एकीकडेच टाकलं तोच पाहिजे तर जा त्यालाच घे, असं नको ना व्हायला. पण मग आज अशी परिस्थिती झाली की 12च्या 12 आले रस्ते, 12च्या 12 रस्ते आले. आता पानंद शिल्लक नाही, गावातला अंतर्गत रस्ता पण शिल्लक नाही आणि मेन रोड पण करून टाकलाय. सेम आपल्या गावासारखं जवळजवळ इथं झालेलं आहे तिथं. आणि 227 किलोमीटर शेतातले रस्ते, विचार करा, शेतातले 227 किलोमीटर रस्ते. आता नवीन मंत्री दादा भुसे साहेबांकडे चार्ज गेलाय, तर ते दादा भुसे म्हटले त्याला भेटायला बोलव रे एकदा. म्हटलं 227 किलोमीटर कुठले रस्ते काढले, शेतातले रस्ते 227 किलोमीटर, म्हणजे कराडपासून मुंबईला जाण्या इतपत रस्ता शेतातनं केला म्हणजे नेमकं काय. मग त्यांना देखील भेटून मी सांगितलं की साहेब ही अशी अशी परिस्थिती आहे, सगळं ऊसाचं क्षेत्र आहे, त्यामुळे हे रस्ते करा. आणि अनेक वर्षापासून आपल्या ज्याची प्रतीक्षा होती की आपल्याला ऊस जायला अडचण होत होती, आपण रानात राहत होतो तर गाडी जायला आपली अडचण होती, महिलांना प्रवास करायला चिखलात मुलं जायला अडचण होत होती. हे सगळे प्रश्न 100% आपण मार्गी लावण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. आपण देखील येणाऱ्या काळामध्ये कारव्यासाठी आणखीन विजन आपलं आहे, आणखीन आपल्याला गावच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर काम करायचंय, आपल्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणावर काम करायचंय. आणि येणाऱ्या 16 तारखेला भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा साहेब हे कराडला आपल्या न्यूरो सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमानिमित्तानं येणार आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेब देखील त्यांच्याबरोबर येणार आहेत. आपले कामगार मंत्री आदरणीय सुरेश भाऊ देखील येणार आहेत. मला सुद्धा माहित आहे ना कोणाला बोलवायचं, त्यामुळे मी त्यांना बोलवलं. म्हणजे राहिलेले आता 400 जायचे ना आपल्याला, कामगार मंत्री तेवढ्यासाठी बोलवलंय मी, की म्हणजे कामगार मंत्र्यांना बोलवलं की परत कागद सरकवायला अडचण पडत नाही. त्यामुळे कामगार मंत्री बोलवले, चंद्रकांत दादांना बोलवलंय, पालकमंत्री देखील आपण बोलवलेले आहेत. आणि त्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहावं. योगेशजी, आपल्याला माझी विनंती आहे की जे 400 फॉर्म आले त्याच्यामधले जास्तीत जास्त लोकांना हे असं साहित्य मिळावं याच्यासाठी आपण कमिशनर साहेबांशी बोलून घ्या. काही अडचण आली तर मला सांगा, कारण त्या दिवशी आदरणीय नड्डाजी आणि देवेंद्रजी यांच्या हस्ते काही लोकांना साहित्य वाटप करायचंय, त्यांना पास देखील आपल्याला द्यायचा आहे. त्यामुळे काही माता भगिनी तिथं आपल्याला स्टेजवर न्यायच्या, खूप मोठी गर्दी असणार, सिक्युरिटी देखील असणार, पण मी पास उपलब्ध करून देतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना 15 दिवसाच्या आत, म्हणजे आपल्या 16 तारखेच्या आत तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न देखील करावा, ही विनंती तुम्हाला मी करतो. रेल्वे लाईन डबल केल्यामुळं बाजूच्या रस्त्यांचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्याविषयी देखील आपण लक्ष घालणार आहोत. त्याची मीटिंग मी छत्रपती उदयन महाराजांशी देखील आज बोललेलो आहे, सुनील तात्यांशी देखील आज बोललेलो आहे आणि त्यामुळे ते सुद्धा आपण लवकरात लवकर रेल्वेचे अधिकारी घेऊन अश्विन वैष्णव साहेबांशी बोलणार आहोत. आणि ताबडतोब ते सगळे प्रश्न रेल्वेचे देखील, कारण तिथून वरचा आपल्याला ऊस वगैरे आणायचा आहे तो देखील प्रश्न आहे, ते देखील आपण मार्गी लावणार आहोत. हे देखील आपल्याला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. अजून एक योजना आपण आणणार आहोत आता, म्हणजे योजना आहे पण ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची. माझा लाडका भाऊ, तर माझी लाडकी बहीण झाली, आता माझा लाडका भाऊ, ती योजना आणली की मग लेवलच होते बरोबर. ती योजना चांगली आहे, त्याचा अभ्यास करायचा चाललाय सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन, कशा पद्धतीने ती योजना आणता येते हे बघूया आपण. आणि योजनेचा सुरुवात आपण निश्चित स्वरूपी आपण कारव्यात करू. आपले लाडके भाऊ ठेवा, लाडके भाऊ, आणि तुम्हाला पण व्यवस्थित आता करणार आहे आम्ही, काळजी करू नका. आणि विशेष मला एक सांगताना आनंद होतो की ह्या योजनेमध्ये, बांधकाम कामगार योजनेमध्ये आरोग्य विमा जो आहे त्याचा पहिला पेशंट हा कृष्णा हॉस्पिटलमध्ये आज ऍडमिट झालेला आहे आणि 2 लाख रुपयेपर्यंत आरोग्य विमा हा आता त्याला निश्चित स्वरूपी म्हणजे जेवढं त्याचं बिल होईल त्याचा 100% खर्च हा कृष्णा हॉस्पिटलचा हा सरकारच्या माध्यमातून आपण घेणार आणि त्याला मोफत ट्रीटमेंट मिळणार आहे. आयुष्यमान भारतचे 5 लाख, या योजनेत बसलं तर 2 लाख आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये जर का बसलं त्याचे 5 लाख. त्यामुळे महात्मा फुलेमध्ये बसलं तर त्याचे 5 लाख, नाही बसलं तर आयुष्यमान भारतमध्ये बसतोय आणि त्याच्यावर बिल झालं तर 2 लाख रुपयेपर्यंतचा विमा हा या बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून देखील मिळतोय. आणि विशेष की जे आपली मुलं आहेत त्या मुलांना स्कॉलरशिप किती आली आहे या विधानसभा मतदारसंघात, तर 1 कोटी 12 लाखाची स्कॉलरशिप, 93 लाखाची स्कॉलरशिप ही मुलांना देखील आलेली आहे. त्यामुळे हे कार्ड ज्यांना मिळतंय त्यांच्या मुलाला देखील स्कॉलरशिप या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि कृपया त्याच्यामधलं कोणाला काही द्यायचं नसतंय, ते आणि द्याल. मला कळत नाही लोक एवढं आरामशीर देतात कसं. आम्ही एक मत मागतोय, आम्हाला देणं झालाय तो. मी चेष्टेनं म्हटलं भरपूर मतदान यावेळेला झालंय, लोकसभेला प्लस झालंय आणि लोकसभेला कार्वे प्लस झाल्यामुळं, कार्वेकरांनी मतांचा पाऊस पाडल्यामुळं आता निधीचा पाऊस सुद्धा पाडायला मला अत्यंत सोपं झालंय की निधीचा पाऊस देखील आता आपण पाडतोय. आणि विधानसभा मतदारसंघ आपला लोकसभेच्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टीला मताधिक्य आपण दिल्यामुळं आज आपल्याला एक वेगळा दर्जा मिळालेला आहे. त्यामुळे आपला जो आता लाड चाललेला आहे सध्या की एकदम 10 मतदारसंघांचा निधी एका बाजूला आणि आपल्या मतदारसंघाचा निधी एका बाजूला, हा एवढ्यासाठी चाललाय की आपण रिझल्ट दिलेला आहे, आपण मोदीजींच्या पाठीशी उभा राहिलेलो आहे, देवेंद्रजींचे हात बळकट केलेला आहे आणि आपण जो शब्द दिला होता की छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांना आम्ही मतदान जास्तीचं देणार, तो शब्द आपण पाळल्यामुळं जास्तीचा निधी, जास्तीची मदत आणि एक वेगळ्या प्रकारचं नातं आपल्याविषयी देखील आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं निर्माण झालेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आज आपल्याला मोठ्या प्रमाणावर निधी या मतदारसंघामध्ये येताना दिसतोय. आज आपण सगळे मोठ्या संख्येनं जमलात, योजना आता आपल्याला कळाली असेल, त्यामुळं आता एकच तुम्ही करायचं की फॉर्म भरायचा आणि सामान उचलायला मालकांना बोलवायचं, बस, दुसरं काही करायचं नाही, कोणाला काही द्यायचं नाही, घ्यायचं नाही, काही नाही. आता फक्त हे सामान घरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आता तुम्ही काही स्वयंसेवी कार्यकर्ते, ज्याला ज्याला ग्रामपंचायतीला उभं राहायचं त्याला उचलायचं काम, ज्यांना पुढारपण करायचं त्यांनी असलं करायचं, आता बाकी नाही काय करायचं. पुढारपण करायचं ते उचलायचं सामान, घरी पोचवायचं, सांगायचं मुद्दा पोचवायचं, काम लावलंय सगळ्यांना. मला बघा, मी डोकं लावलं, म्हटलं आता राजकीय कार्यकर्त्याला काम हे असलंच आहे. गावात पोतं आलं घरापर्यंत पोचवा, सामान आलं घरापर्यंत पोचवा. निवडणुकीला सारखं तुम्ही जे पळत असता हे आत्ता पहा, 5 वर्षाचं आत्ता कष्ट करा, 5 वर्षांनी कष्ट तुम्हाला पडणार नाही. निवडणुकीच्या टाइमला जे तुम्ही करता ना सगळं द्रविडी प्राणायाम, ती बंद करा. 5 वर्ष काम करा, जनतेशी प्रामाणिक राहा, जनतेबरोबर राहा, जनतेच्या अडचणी सोडवा, अडचणी आमच्यापर्यंत आणा, हॉस्पिटलच्या अडचणी असतील तर आमच्यापर्यंत आणा, आपण मदत करायला बसतो. दिव्यांग लोकांसाठी आपण एक योजना राबवतोय, आपण मोफत त्यांना आता प्रोस्थेटिक लेग देतोय, प्रोस्थेटिक हँड देतोय, मोफत देतोय आपण कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून. आपल्या भागातले कोण लोक आहेत ते शोधून काढा, त्यांच्यासाठीचा कॅम्प घ्या. आयुष्यमान भारतचे कॅम्प घेतोय, नोंदणी कुणाची राहिली आहे ती बघा, हुडकून काढा लोक. आपण निवडणुकीला किती कष्ट घेतो, हा लोणावळ्याला आहे, तो मिरजेला आहे, तो इकडा आहे. आता घ्या ना कष्ट, आता गोरगरीब समाजाची लोक हुडकून काढा, त्यांचं भरून घ्या फॉर्म, लाभ मिळवून द्या, लोक लक्षात ठेवतात आपलं हे सगळं. एवढंच माझं सगळं कार्यकर्त्यांना सांगणार आहे. लवकरच मला परत कार्व्यामध्ये यायचंय. माझं आता नियोजन आहे की अजून काही आपल्याला भेट देणार आहे मी, आणि सरकारच्या वतीनं ते तुमच्यापर्यंत आलं की निवास दादांना आम्ही सांगणार आहे की दादा आता एक दणदणीत कार्यक्रम घ्या, तो लवकरच आपल्याला घ्यावा लागेल. अशा पद्धतीचा आशावाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करून खरं तर कमी कालावधीमध्ये आपण सगळे माझ्या प्रेमापोटी वेळ मोडून इतका आलात त्याच्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.